नगर परिषदेनंतर आता मिशन जिल्हा परिषद. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. नगर परिषद जिंकली, आता लक्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती. हिंगोलीत आमदार संतोष बांगर यांचा झंझावात सुरूच आहे. हिंगोली आणि कळमनुरी नगर परिषदेवर दणदणीत विजय मिळवल्यानंतर आता आमदार बांगर यांनी मिशन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी शंखनाद केला आहे. आज नरसी सर्कल, खेरडा, फाळेगाव सर्कलसह जवळा पांचाल, बाळापूर, शेवाळा, नांदापूर आणि इडोळी अशा अनेक गावांतील शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. नगर परिषदेच्या निकालानंतर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात शिवसेनेची ताकद दुपटीने वाढली असून आगामी निवडणुकीतही याचा मोठा परिणाम पाहायला मिळणार आहे. या पक्षप्रवेशामुळे हिंगोलीच्या राजकारणात आता खऱ्या अर्थाने बांगर पॅटर्नची चर्चा रंगली आहे.
या ठिकाणी मिशन जिल्हा परिषद पंचायत समिती, नगर परिषद ही माझ्या हिंगोली, कळमनुरी, औंढा, वसमत या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेने सक्सेस केली आणि संपूर्ण मतदार बंधू आणि भगिनी या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीमागे ठामपणे उभ्या राहिल्या. एकनाथभाई शिंदेचे बळकट हात या ठिकाणी केलेले आहेत. शिवसेनेच्या दोन्ही नगरपालिकावरती या ठिकाणी शिवसेनेचा विजय झालेला आहे. आता मिशन जिल्हा परिषद पंचायत समिती, तुम्ही बघितलं असेल की आज सकाळपासून या ठिकाणी जवळा पंचाळ असेल, बाळापूर असेल, शेवाळा असेल, नांदापूर असेल, जवळपासच्या आजूबाजूच्या सर्व सर्कलमध्ये मग रेडगाव, सालापूर, वडगाव, वसफळ, बाळापूर, इडोळी, इकडं नरसी सर्कल, इकडं खेरडा सर्कल, आडगाव सर्कल आणि फाळेगाव सर्कल अशा अनेक सर्कलमधून अनेक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी, उबाठाच्या काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झालेला आहे. मी या सर्व शिवसैनिकाच्या वतीने आपल्याला मी सांगू इच्छितो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीवरती या ठिकाणी माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आम्ही फडकवणार आहोत.
किती प्रवेश झाले?
हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश झालेले आहेत आणि हे प्रवेश तुम्हाला सांगतो की शिवसेनेमध्ये चालूच आहेत. शिवसेनेमध्ये इन्कमिंग चालू आहे आणि आउट गोईंग ही उबाठाची चालू आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवा.